नमस्ते सर्वांना, मी ममता तुमचे या चॅनेलमध्ये खूप स्वागत करते अगदी मनापासून. कसे आहात तुम्ही सर्वजण? आनंदी असाल आशा करते. तर दिपवाळी आता एकदम जवळ आलेली आहे, तर आता मी पदार्थ बनवायला चालू केलेला. तर पहिला पदार्थ बनवलेला आहे शंकरपाळी. गोडापासून चालू करावं म्हणून चालू केलेला. तर मी ते कसे बनवले आहेत तुम्हाला सांगते. त्यासाठी घेतलेली आहे मी अर्धी व अर्ध गिलास साखर, त्यानंतर त्यामध्ये टाकत आहे अर्ध गिलास दूध. आता गॅस पेटून हे गे पातेलं आपल्याला गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. यामधली साखर या दुधामध्ये छान अशी उकळी आणून घेणार आहे मी, म्हणजे सगळं वितळून घेणार आहे जी साखर आपण टाकलेली आहे ते. छान दुधाला उकळी आली की गॅस बंद केला, एक दोन मिनटं थांबले मी. त्यानंतर छोटी वाटी तूप घेतलेलं आहे, तूप यामध्ये टाकून दिलेलं आहे. आता याला छान फिरवून घ्यायचं. चालू गॅसमध्ये जर तूप टाकलं तर दूध फाटते, त्यामुळे बंद करून टाकायचं. छान याला फिरवून घ्यायचं. त्यानंतर आता जे परातीमध्ये आपल्याला पीठ मळायचं आहे ती परात घ्यायचं, त्यामध्ये मी दूध टाकून दिलेलं आहे. आता दूध थंड होईपर्यंत आपल्याला मी वाट बघणार आहे. दूध एक द पाच मिनिटामध्ये थंड झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. दूध थंड झाल्यानंतर त्यामध्ये ॲड करणार आहे मी आता मैदा. यामध्ये टाकणार आहे दोन गिलास मैदा. मैद्याऐवजी तुम्ही गव्हाच्या पिठाचे पण बनवू शकता, पण मी नेहमी मैद्याचेच बनवते. एकदम छान असे पांढरे होतात आणि खायला पण खूप छान लागतात, त्यामुळे मी मैद्याचेच बनवले आहेत. दोन गिलास यामध्ये मैदा टाकलेला आहे. दोन गिलास मैद्यासाठी अर्धे गिलास साखर आणि अर्ध गिलास दूध टाकलं होतं. छान आता या पिठाला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान मी पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. मी जसं माझ्या पद्धतीने बनवले ना तसंच तुम्हाला सांगितलं आहे. तुमची कशी पद्धत आहे मला ते कमेंटद्वारे नक्कीच कळवा, तुम्ही कसे बनवता ते. त्यानंतर पिठाला मी एक तासासाठी ठेवून दिलं होतं झाकून. पीठ छान भिजलं आहे. त्यानंतर आता मी याला लाटून घेणार आहे. छान पिठाचा गोळा घेतला, त्यानंतर आता याला छान असं गोल आकारमध्ये मी लाटून घेते. एकदम लवकर होणारी रेसिपी आहे, जास्त वेळ लागत नाही शंकरपाळी बनवण्यासाठी आणि अगदी बिस्किटासारखी होते. त्यानंतर मी पिझ्झा कटर घेतला आहे. आता याला छान अशी मी कटिंग करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान असे कट झालेले आहेत. आता हे सर्व मी एक एक करून ताटेमध्ये काढून घेते. तर मी आधी सर्व शंकरपाळी आधी ताटामध्ये बनवून घेणार आहे, त्यानंतरच तळवणार आहे, कारण मला एकीकडे तळवणं आणि एकीकडे लाटणं सुधर सुधारणार नाही. त्यामुळं मी आधी सर्व शंकरपाळी छान असे लाटून कट करून एका प्लेटमध्ये ठेवणार आहे. सर्व झाल्यानंतरच मी याला तळवायला घेणार आहे. तुम्ही बघू शकता पहिला घना काढलेला आहे. आता मी लास्टचा पण घना काढून घेत आहे. हे बघा, छान मी सर्वच कटिंग करून घेतलेले आहेत.
तेल पण आता गरम व्हायला झालं ठेवलेलं आहे गॅसवरती. तुम्ही बघू शकता गॅस मी बारीक केलेला आहे आणि तेल गरम होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. थोडंसं पिठाचा गोळा टाकून बघते म्हणजे कसं समजेल मला. हे बघा, एकदम वर आलं आहे म्हणजे आपलं तेल छान गरम झालेलं आहे. तर मी आता काय करते, यामध्ये हातानं टाकायला मला भीती वाटते म्हणून थोडेसे झाऱ्यामध्ये घेतलेले आहेत. त्यानंतर मी तेलामध्ये सोडलेले आहेत, कारण असं सोडलं की अंगावर वगैरे तेलाचे ठिपके पडण्याची शक्यता कमी असते म्हणून मी असंच टाकते नेहमी. हातानं जर टाकायचं म्हणलं तर मग ते एकदम अंगावर येतील असं मला वाटतं, म्हणून मी झाऱ्यामध्ये घेऊनच यामध्ये टाकून देते. एकदम छान असं मंद बारीक गॅसवर याला आपल्याला तळून घ्यायचं आहे. किती छान दिसत आहे तुम्ही बघू शकता, एकदम पांढरे शुभ्र. आता याचा एकदम कलर चेंज झालेला आहे. हे बघा, एकदम गव्हाळ कलर आलेला आहे आपल्या या शंकरपाळीला. एकदम छान तळले गेलेले आहेत. हे बघा, आता मी एका प्लेटमध्ये याला काढून घेणार आहे. अगदी सोप्या पद्धतीत अगदी कमी वेळेत झटपट बनणारे हे शंकरपाळ्याची रेसिपी मी तुम्हाला सांगितली आहे. मी कसं बनवली आहे ते तुम्ही कसे बनवता, अजून यामध्ये कसं काय टाकता ते मला कमेंटद्वारे कळवा. छान मी सर्व शंकरपाळे तळून घेतलेले आहेत आता असेच करून. हे बघा, त्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम छान असे बिस्किटासारखे आपले शंकरपाळे झालेले आहेत. तर मी एका प्लेटमध्ये याला काढून घेते. दोन गिलासपासून हे एवढे शंकरपाळे बनलेले आहेत. हे बघा, एकदम छान असे झालेले आहेत. जास्त वेळ लागत नाही हे बनवण्यासाठी. पीठ भिजण्यासाठीच वेळ लागतो, शंकरपाळीला अजिबात वेळ लागत नाही. मी तुम्हाला फोडून दाखवते. एकदम ठुसूळ झालेले आहेत. हे बघा, एकदम बिस्किटासारखे झालेले आहेत. अजिबात तेलकट नाही, हाताला अजिबात तेल वगैरे काहीच दिसत नाही. एकदम छान अशी झटपट आपली शंकरपाळी तयार आहे. जास्त वेळ न खाणारी ही शंकरपाळी आहे. आणि दीपावलीचे पदार्थ चालू केलेले, म्हटलं आधी गोडापासून चालू करावं म्हणून शंकरपाळी मी तुम्हाला करून दाखवली आहे माझ्या पद्धतीने. चला तर मग तुम्हाला ही शंकरपाळी कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आणि हो, चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल ना तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. आधीच सबस्क्राईब असाल तर चॅनेलला लाईक शेअर करायला विसरू नका. बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.